ठाकरे बंधू एकत्र आल्याने या ठिकाणी मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा मजबूत होताना या ठिकाणी दिस दिसून येतोय. कारण कालच आपण बघितलात की पाच तारीखला दोन्ही ठाकरे बंधू सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय राज ठाकरे हे एकत्र आल्यानंतर आणि त्यांना मिळणारा संपूर्ण मराठी बांधवातून कलाकार असतील, साहित्यिक असतील आणि मराठी प्रेमी असतील यांचा पाठिंबा बघितल्यानंतर आज सरकारवर तो जी आर रद्द करण्याची नामुष्की या ठिकाणी आलेली आहे. यातच ही दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आल्यानंतर एक महाराष्ट्राची ताकद काय आहे ही यातून या ठिकाणी निश्चितपणे दिसून आली आणि त्यामुळे उद्या जो विजयी मेळावा होणार आहे या विजयी मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सुद्धा मालवणामध्ये तशाच पद्धतीचा जल्लोष फटाक्यांची आतषबाजी करून असेल या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. त्यामुळे ही एक विजयाची नांदी ही मराठी माणसाची आहे आणि प्रत्येक मराठी माणसाला वाटत होतं की या ठिकाणी हिंदी भाषेची सक्ती या ठिकाणी झाली नाही पाहिजे. तेच काम या ठिकाणी आताच्या सरकारला करण्यासाठी या दोन्ही बंधूंनी भाग पाडलं आणि सर्व मराठी जनतेचे या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.